असं म्हटलं जातं की आयुष्यामध्ये काय जर आपल्याला कमवायचं असेल किंवा आपलं स्वप्न साकार करायचं असेल, यशापर्यंत पोचायचं असेल, ध्येयापर्यंत जर पोचायचं असेल तर त्यासाठी रिस्क ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कधीकधी अशा प्रकारची रिस्क घ्यावी लागते तेव्हाच आपण यशापर्यंत पोचतो आणि यशापर्यंत पोचल्यानंतर आपण यशस्वी होतो. तर कधीकधी यशापर्यंत पोचण्यासाठी प्रवास हा खूप खडतर असतो. प्रवास करताना खूप अनेक प्रकारची संकटं येतात, पण आपलं ध्येय जर फिक्स असेल, आपला हेतू जर योग्य असेल आणि आपलं लक्ष फक्त ध्येय असेल तर आपण त्या ध्येयापर्यंत आणि त्या यशापर्यंत सहज पोचतो. तर अशीच ही व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक बकरी आहे, ती बकरी एका वायरवर असलेला झाडाचा पाला खाण्यासाठीच गेलेली पाहायला भेटते. परंतु मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या यशापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो किंवा आपलं लक्ष जर योग्य असेल तर कितीही मोठी रिस्क असू द्या, आपण तिथे सहजपणे जाऊ शकतो. जसं ही बकरी या वायरवर चढून हा झाडाचा पाला खाताना पाहायला भेटते. तिने किती मोठी जोखीम आणि किती मोठा धोका पत्करला असेल तेव्हाही या शिखरापर्यंत जाऊन पोचले. अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की ही बकरी इथपर्यंत पोचली तरी कशी, नक्की काय असेल हिचं धाडस, कशा पद्धतीनं बॅलन्स सांभाळला असेल, अशा प्रकारच्या अनेकांनी कमेंट केल्या. तर काहींनी म्हटलं जर तुमचं ध्येय, हेतू, उद्देश आणि तुमचं ध्येय आणि जर तुमची नजर लक्ष्यावर केंद्रित असेल तर तुम्ही जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही की तुम्ही साध्य करू शकत नाही. सर्व काही शक्य आहे, फक्त प्रयत्न आणि ध्येयापर्यंत पोहोचण्याची धमक असावी लागते. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.